मटकीला बघा मस्तच असे मोड आलेत. रात्रभर कोमट पाण्यामध्ये आधी भिजत ठेवली, त्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण निथळून एका चाळणमध्ये मी ही मटकी ठेवली होती. बघू शकता छान मोड आलेत. आता ही मटकी स्वच्छ एका पाण्याने मी धुवून घेते आणि त्यानंतर त्याचे खडे काढण्यासाठी अशा पद्धतीने वरच्यावर आपल्याला ही मटकी पाण्यामध्ये रोळून घ्यायची. असं केल्याने काय होतं, जे आता गावरान मटकी मी इथे घेतली त्यामुळे त्या भरपूर प्रमाणात खडे होते, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला वरच्यावर ती मटकी काढून घ्यायची, म्हणजे खालच्या बाजूला हे खडे तसेच राहतात आणि मटकी असं निवडत बसायची गरज पडत नाही. आणि जे थोडेफार हे मटकीचे दाणे असतात ना कडक राहिलेले, ते सुद्धा इथे निघून जातात. आता मला ही मटकी इथे जास्त होणार होती, त्यामुळे एका डब्यामध्ये थोडीशी काढून ठेवली आणि एका पातेल्यामध्ये आता ही मटकी टाकून घेतली. यात आता भरपूर पाणी घालायचं, साधारण 4 ग्लास मी इथे पाणी घातलं. यात चवीनुसार मीठ आणि हळद घालून मटकी आता चांगली झाकण ठेवून आपल्याला इथे शिजवून घ्यायची. तोवर मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने कापून घेतले आणि खोबरं घेतले, त्याआधी भाजून घेऊयात. कांदा कट करून भाजल्यामुळे तो आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो. आता मिसळसाठी लागणारा मसाला बनवतोय. एक मोठा तुकडा मी इथे दालचिनीचा घेतला, 6 ते 7 काळी मिरी, 4 वेलदोडे, अर्धा चमचा शहाजिरे, 1 मसाला वेलची, 2 चमचे धने आणि 1 चमचा बडीशेप, 2 चमचे तीळ आणि 1 चमचा यामध्ये मी खसखस घातली. हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ भाजायची गरज नाही. सो थोडासा सुगंध यायला लागला की लगेचच एखाद्या डिशमध्ये काढून गार करण्यासाठी ठेवूयात. कांदा खोबरं मी इथे बारीक करून घेतलं. तोवर बघा इथे मटकीसुद्धा आपली इथे व्यवस्थित शिजली, ते आता चाळून घ्यायचं आहे. हा कट आपल्याला मिसळ बनवायसाठी वापरायचा आहे, तो टाकून द्यायचा नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुके मसाले आधी बारीक करून घेऊयात. घरच्या घरी मिसळ मसाला आपला बनवून तयार झाला आहे. हा मसाला तुम्ही तयार करून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतात. आता ओलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी खोबरं, कांदा, आलं लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि यामध्ये पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर 2 मोठे चमचे तेल घातलं. तेलामध्ये मोहरी, जिरं, हिंग याची फोडणी दिली. मोहरी छान तडतडू द्यायची आणि तयार केलेलं ओलं वाटण यामध्ये घालून चांगलं 2-3 मिनटं आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे. यात आता मसाले घालूयात. 2 चमचे कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा काळा मसाला आणि 1 चमचा मी इथे लाल तिखट घातलं. मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घेतले.
तयार करून घेतलेला मिसळ मसाला साधारण 3 चमचे इतका मी यामध्ये घातला आहे. चांगला परतवून घ्यायचा आणि आपण जो मटकीचा कट काढून ठेवला होता तो यामध्ये घातला. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी किंवा जास्त करू शकतात. आता हे चांगलं व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलं आणि यामध्ये अजून पाणी घालायचं आहे. साधारण 1.5 ग्लास मी इथे गरम करून पाणी घातलं आहे, थंड पाणी घालायचं नाही, त्याने भाजीची किंवा कुठल्याही भाजीची किंवा मिसळची चव जाते, म्हणून पाणी हे गरम करूनच घालायचं. आणि जी शिजवून घेतलेली मटकी होती तीसुद्धा थोडीशी यामध्ये घातली, म्हणजे कटला चव छान येते. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि एक दणकून याला उकळी येऊ द्यायची. छान 10 ते 12 मिनटं मी हे मध्यम आचेवर उकळवून घेतलं. त्यानंतर गॅस कमी करून पुन्हा 5-7 मिनटं कट छान उकळवून घेतला. कोथिंबीर घालायची. मस्तच अशी तर्री आपल्या इथे कटला आली, बघू शकता. आणि झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ आपली बनवून तयार झाली आहे. बघू शकता तर्रीसुद्धा अगदी मस्त आली आहे. मस्त घरच्या घरी मसाला तयार करून झणझणीत अशी मिसळ बनवून तयार झाली आहे. खूप जास्त तामझाम न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही मिसळ बनवून तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सर्व करून घेऊयात. सगळ्यात आधी सुकी मटकी घालायची, त्यानंतर आता फरसाण घातलं आणि वरून तयार करून घेतलेला कट घालायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये थोडीशी बटाट्याची चटणी किंवा पोहेसुद्धा करून घालू शकतात. मी इथे ते काही बनवलं नव्हतं, अशी चव छान होते. आता कट घालायचा, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घातली. ताट आता सर्व करून घेऊयात. लिंबू घेतला आहे, बारीक चिरलेला कांदा, फरसाण, मटकी आणि त्यासोबत कट घेतला आहे आणि सोबतच दही आणि मी इथे ताकसुद्धा बनवून घेतलं होतं. मस्तच अशी थाळी आपली इथे बनवून तयार झाली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. अशा सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.